न्यूनगंड असलेली व्यक्ती म्हणजेच त्या व्यक्तीमधला आत्मविश्वास हा कमी कमी होत गेलेला असतो. न्यूनगंड असलेली व्यक्ती म्हणजे तिच्या मनामध्ये निराशा अगदी ठासून भरलेली असते. परंतु अशा वेळी त्या व्यक्तीच्या मनामधील जो न्यूनगंड असतो तो बाजूला हटवणं खूप गरजेचं असतं. अशा वेळी मित्रमैत्रिणी म्हणा किंवा आपल्या घरातले नातेवाईक किंवा आपल्या घरातल्या जवळच्या व्यक्ती यांनी त्या व्यक्तीला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्या व्यक्तीमधला न्यूनगंड हटवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास हा आणण्यासाठी, तिला उभं करण्यासाठी मदत केली पाहिजे. तरच न्यूनगंड असलेली व्यक्ती ही पुन्हा तिच्या आत्मविश्वासाच्या जोरावर उभी राहू शकते.